नमस्कार, आपण उद्या 5 जूनसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,600 हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टच्या वरती आहे, त्यामुळे मार्केट उद्या Gap-Up ओपन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 5 जूनसाठी 55,600चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि 55,600च्या वरती मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 55,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे 5 जूनसाठी 80,900 हा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 80,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण SRFमध्ये 3150चा कॉल दिला होता 27 रुपये 90 पैशाला आणि बघू शकता इथं 27 रुपये 90 पैसे ते साधारण 49 रुपये 50 पैशापर्यंत हा गेलेला आहे. यामध्ये 40% टार्गेट आपण बुक केलेला आहे 4,185 रुपये. इन्व्हेस्टमेंट लागली यासाठी 10,463 रुपये आणि हा जर बघितलं तर 77% रिटर्न्स दिलेले आहेत, पण आपण 40% प्रॉफिट बुक करत असतो कारण याचं टार्गेट आपण 40% ठेवत असतो. त्यानंतर डॉक्टर रेड्डी दिला होता आपण 1280चा कॉल, हा आपण 17 रुपये 80 पैशाला दिला होता, पण तो टार्गेट करू शकला नाही आणि स्टॉप लॉस त्याचा लॉस होता 750 रुपये फक्त. त्यामुळं यामध्ये कमी रिस्क आणि जास्तीत जास्त प्रॉफिट म्हणजे 1:4 रिस्क रिवॉर्ड ह्याच्यामध्ये मेंटेन झालेला आहे आणि दररोज अतिशय चांगलं टार्गेट ह्याच्यामध्ये मिळू शकतं. हे जर शिकायचं असेल तर उद्यापासून आपली बॅच चालू होते सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, आपला चॅनल सबस्क्राईब करून यायला विसरू नका आणि या लेवल ज्या आहेत दररोज दिलेल्या आहेत त्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचा आणि उद्या मार्केट चालू झाल्यानंतर त्याचा स्टडी आपण करू शकता. धन्यवाद.